चला चला महाबळेश्वर पाचगणी चला. मिस्टर सचिन चला. चला चला.
ठीक आहे ठेवू का करतो नंतर.
कुठे जाणार?
ओ ड्रायव्हर वर्दीवर येणार काय?
हो.
कशी घेता वर्दी?
अं, डिझेलवर पाच रुपये किलोमीटर.
पाच रुपये किलोमीटर?
हम्म.
अगं माझी ड्रायव्हर येईल.
पाच लाख दहा लाखात जर ऑपरेशन असलं तर कमी खर्चामध्ये तुम्ही करून देताय.
बराबर आहे भाऊ.
देताय का नाही मला सांगा?
भाऊ बराबर आहे एकदम बराबर.
आज लोकांना पैसे असून सुद्धा हॉस्पिटल मिळत नाहीत. पण तुमच्या एका शब्दावर अख्खं हॉस्पिटल हॉस्पिटलचा खर्च सगळं तुमच्या शब्दामुळे होते.
नाही मिळत.
आणि माझ्याकडचे काय असतील तीही तुमच्याकडे मी पाठवतोय. मध्ये दोन पेशंट पाठवले होते बघा, काहीतरी हार्टचा काहीतरी प्रॉब्लेम होता.
हा भाऊ पाठवलं होतं पाठवलं होतं.
ती इतकी माणसं नशीबवान माझ्याच पाया पडायला लागले. म्हणलं माझ्या नका पडू, तो आरोग्य देतोय त्याच्या पाया पडा जाऊन. आता कारण
नाही भाऊ तुम्ही आहे म्हणून तर चाललंय भाऊ सगळं.
तसाच हा माझा एक जीवलग आहे सचिन, तर यांनी गाडी घेतली.
हां नमस्ते. हं. हं.
चला म्हणलं याची गाडी पण आपल्या कंपनीमध्ये लावावा.
कुठली गाडी घेतली?
Honda City.
Honda City. बरं बरं. लाव की पहिलीच गाडी तुमची लावली त्याचाच तुम्ही हिशोब केला नाही. पहिल्याच गाडी तुमच्या चालू आहेत आमच्याकडे.
बरं का हिशोब हिशोब कुठं जातोय दवा?
बरं.
पैसे महत्त्वाचे नाहीत हो, माणूस महत्वाचा आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामुळं करू आज ना उद्या हिशोब आपण.
बरं.
त्यामुळं काय बाकी
मग काय आपल्या महिन्याच्या हिशोबानं लावायची.
माणसाने जे काय मनात आहे ना डायरेक्ट स्पष्ट बोलावा, लगेच तोडगा निघतो. मनात जर ठेवलं ना आयुष्यभर असंच कुजून कुजून काहीतरी विपरीत घडतं बाबा.
हा.
काय ते स्पष्ट.
म्हणूनच म्हणलं तुम्हाला कानावर घालावं. म्हणजे मला ते दिसलं ते तुम्हाला सांगतोय.
हा काय काय दिसलं?
त्या सोन्याचं काय लक्ष नाही कामाकडे.
आपलं सोन्या?
हो.
काय म्हणजे म्हणायचं काय तुला नक्की?
आणि म्हणायचं म्हणजे ती जरा पोरी बिरींच्या नादी लागली वाटतं लई.
आपलं सोन्या?
हो आपला सोन्या.
ए डो- डोळ्यावर पट्टी बांधली काय तुझ्या ते काढ.
अहो डोळ्यावर पट्टी नाही खरं सांगतोय. अहो त्याला पोरींचा नाद लागलाय.
ए सच्या बाबा, अरे तीच कालची पोरगी मी तिला भेटलेलो.
काय कुठली?
ती काय तो ती चालली आली बघतो.
ही पाणीपुरी खाते ती.
कुठं लक्ष आहे तुझं?
अगं ते बघ सचिन आहेत तिकडे.
अगो तोच आहे तो.
कोण?
अगं तुम्हाला बघायला आलेला.
अरे हो, पण हे सचिन सोबत काय करतायत?
हा तीच तीच तीच.
अरे नीट बघ ही नसल.
अरे बाबा तीच पोरगी, तिनेच माझ्या मनावर घर केलंय बघ.
हा तर
अरे नाही का नीट बघला का असतो ना
सच्याला का खरं
अरे ज्या आईबापांना मुलं असतात ना मुली असतात ना त्यांनी जर समजा सातच्या ऐवजी नऊला दहाला जर आलं तर त्या बापाच्या जीवाला किती चिंता असू शकते काय काळजी असू शकते हे तुला नाही कळणार बाळा.
मनच लागा नाही बघ कुठं
मन लागा ना का काय झालं
अरे ती काल पल्लवीला भेटल्यापासून मन कुठंच लागा नाही बघ
हम्म पल्लवी
सच्या तुला ती चंद्र दिसतोय का रे?
हा. दिसतोय की
अरे चंद्रा सुद्धा मला पल्लवी दिसते बघ
तू ना पक्का याडा झालाय त्या पल्लवीच्या माग आता कामावर पण लक्ष दे मी आहे ना तुझ्यासोबत हा डोक्यात फक्त सचिन भाऊ ठेव बाकी तुझं सगळं सुरळीत करून देतो मी
हा. आणि शिवभाऊचं काय
आता आहे का ते तर आहेतच की पण सध्या कोण आहे हा जवळ कोण आहे हा संपला विषय शिवभाऊ तुमचा माझ्यावर विश्वास नाही का सोनू आता जाळंदूर संकट कस आता फक्त सचिनची हवा.
सचिन भाऊ सचिन भाऊ.